हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Ethnic. एथनिकचा मराठीत अर्थ मानववंशविषयक, एखाद्या वांशिक किंवा राष्ट्रीय गटाच्या किंवा वंशीय होत आहे. एथनिकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Different ethnic groups have different systems of kinship. दुसरा वाक्य आहे, The police are trying to recruit more officers from ethnic minorities. तिसरा वाक्य आहे, She likes to wear ethnic clothes. चौथा वाक्य आहे, The violence was a result of political and ethnic conflicts.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.